अ, सर, उद्या रंगपंचमी आहे आणि मुस्लिम समाजांची ते नमाज पण आहे शुक्रवारची, तर भुसावळकरांना आपण काय आव्हान करणार?
भुसावळकरांना मी जाहीर आवाहन करतो की अ, पारंपरिक पद्धतीने जो रंगपंचमीचा अ, आपल्याकडं खेळल्या जाते, तर सर्वांनी रासायनिक अ, रंगांपासून दूर राहून जे नॅचरल रंग आहे त्याचा वापर करावा. नक्कीच कोणाला इजा होणार नाही ही काळजी घ्यावी. तसेच आपल्या मुस्लिम बांधवांचा उद्या शुक्रवार आहे आणि अ, रोजा चालू आहे आणि माझ्या माहितीनुसार उद्या तेरावा रोजा त्यांचा असेल. तर नक्कीच मी दोघं समाजातील लोकांना आव्हान करतो की आपापले सण चांगल्या पद्धतीने साजरे होतील यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. कुठलाही कुठेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी काळजी घ्या. आणि नक्कीच काही हिंदू बांधव आणि मुस्लिम बांधव हे नक्कीच काही ठिकाणी जिथं मैत्री असते तिथे नक्कीच तेही सोबत खेळतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि जाहीर आवाहन करतो की चांगल्या पद्धतीने दोघं सण साजरे होते.